साहेबांची भेट घेतलेली आहे. उद्यापासून तुमच्या आक्रोश मोर्चाला सुरुवात होते. काय नेमकी साहेबांसोबत चर्चा झाली, कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही आज साहेबांसोबत चर्चा केली?
व शेतकरी आक्रोश मोर्चा हा उद्यापासून सुरू होतोय आणि 27, 28, 29, 30 असा हा संपूर्ण मोर्चा आहे. शिवनेरीच्या पायथ्यापासून याची सुरुवात होणार आहे, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका असं आज्ञापत्रात सक्त ताकीद दिली होती, त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची जी बिकट अवस्था झालेली आहे, यातले 6 प्रमुख मुद्दे घेऊन आपण हा शेतकरी मोर्चा करतो. यामधला सगळ्यात प्राधान्याचा मुद्दा आहे तो म्हणजे कांद्यावरची निर्यात बंदी ही तातडीनं उठवावी आणि कांद्याचं एक निर्यात धोरण हे ठोस निर्यात धोरण निश्चित करावं. त्याबरोबरीनं बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईटचा अखंडित पुरवठा करण्यात यावा. पीक विमा कंपन्या ज्या आहेत यामध्ये कंपन्यांचंच उखळ पांढरं होतं, परंतु शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई योग्य पद्धतीने मिळत नाही, या संदर्भातही धोरण निश्चिती व्हावी. दुधाच्या दरांचा जो फार मोठा प्रश्न आहे, दुधाचे दर गेल्या 6-8 महिन्यात आपण बघितलं तर 10 ते 12 रुपये पर लिटरने पडलेले आहेत आणि आता महाराष्ट्र सरकारनं जी एक तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे की शासकीय दूध संस्थांना 5 रुपयाचं जे अनुदान आहे, फक्त पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 26 लाख लिटरचं कलेक्शन आहे आणि यामध्ये शासकीय दूध संस्थांकडे जेमतेम 5 लाख लिटर दूध जातं, उरलेलं जवळपास 21 लाख लिटर दूध आहे. या संदर्भामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा, सरसकट जे 5 रुपये अनुदान आहे हे देण्यात यावं, ही एक मागणी आहे. आणि शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी तर द्यावीच, त्याचबरोबरीनं जी शेतकऱ्यांची मुलं आहेत यांना शैक्षणिक कर्ज जेव्हा घ्यावं लागतं तेव्हा या शैक्षणिक कर्जाच्या वेळी अनेक जाचक अटी आहेत. नॅशनलाइज बँका शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज देत नाहीत, तर या संदर्भातलं धोरणही निश्चित करण्यात यावं. या मुळे या सगळ्या मागण्या घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा जुन्नरपासून सुरू करतो. जुन्नर, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, त्यानंतर पुढे केंदूर, पाबळ असा हा बारामती लोकसभा मतदारसंघात जाईल. आणि या संदर्भात आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन घेतलं, कारण पवार साहेबांनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूची ही भूमिका घेतली. म्हणजे आत्ता ज्या कांद्याच्या निर्यात बंदीविषयी जी इतका आक्रोश होतोय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणावी ही भारतीय जनता पक्षाची त्यावेळीच्या मागणी होती, अत्यंत आग्रही. आणि पवार साहेबांनी अगदी ठामपणे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनं भूमिका घेतली होती. त्यामुळे याच प्रश्नांविषयी साहेबांचं मार्गदर्शन घेतलं आणि साहेबांनी याबद्दल संतोष व्यक्त केला. आणि 30 तारखेला ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सेंट्रल बिल्डिंगच्या इथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा होणार आहे.
आज
सभेसाठी कोण फायनल झालेले महाविकास आघाडीतले अजून काही नेते मंडळी येणार आहेत?
या पुढच्या 1-2 दिवसामध्ये या सगळ्या नेतेमंडळांची नावं आपल्या समोर येतीलच, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा संपूर्ण जो शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढला जातो.
अजित पवारांकडून जी काही सातत्याने टीका तुमच्यावरती केली
ज्या पद्धतीने काल
आज त्यांनी सकाळी
जाते, त्या संदर्भात तुम्ही काही पवार साहेबांसोबत चर्चा केलेली आहे?
नाही, या संदर्भामध्ये मला असं वाटतं की मी कालही या संदर्भात विधान केलेलं आहे. आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत आणि आता ते जी काही टीका करतायत, मी आहे तिथेच आहे, त्यामुळे जी काही टीका होते या संदर्भामध्ये जर त्यांना कान धरण्याचा अधिकार होता तेव्हाच त्यांनी धरला असता तर सोपं झालं असतं.
नाही पण
तुम्ही दुपारी बोलले, संध्याकाळी पुन्हा
नाही, पण एका प्रकारे तो चॅलेंजच होता तुमच्यासाठी, चॅलेंज दिलाय त्यांनी तुम्हाला.
तुम्हाला पाडून दाखवणारच
आणि आज सकाळी सकाळीच ते मांजरीमध्ये जाऊन पाहणी केली आहे उड्डाण पुलाच्या, हा तुमच्या मतदारसंघातील अनेक रखडलेल्या
तुमच्या मतदारसंघात.
हे नक्कीच मी आभारी आहे त्यांचा पालकमंत्री म्हणून.
प्रश्नांसंदर्भात.
आणि या संदर्भातली पाहणी जर आपण सगळे रेकॉर्ड्स बघितले तर या संदर्भातली पाहणी ही 6 महिन्यांपूर्वीच मांजरीच्या उड्डाणपुलाची आम्ही पाहणी करून झालेली आहे आणि ही पाहणी केल्यानंतरही विनंती करण्यात आलेली होती दादांना की लवकरात लवकर हा उड्डाणपूल नागरिकांसाठी खुला करावा. आज त्यांनी पाहणी केली, त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या दृष्टीनं नक्कीच सोयीचा निर्णय हा घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.
त्याचा आढळराव,
दादांनी जे आव्हान तुम्हाला दिले, दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्ही स्वीकारताय का?
अहो, मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेल ना. आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी कायमच एक आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील. राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईल त्यांच्या काय.
पण आढळराव पण आता टीका करतायत तुमच्यावरती.
लोकसभेला वळसे पाटील आणि त्यांचं
हां, कोण
आढळराव
वळसे पाटील.
टीका करतंय?
पाटील पण टीका करतायत आता की.
ती एक म्हण आहे, बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना.
वळसे पाटलांचा तुमच्या विजयामध्ये कितपत वाटा होता असं वाटतं?
तर पण 2000 दादा म्हणले की जीवाचा आधार दिला.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी ही निवडणूक लढवली होती आणि या सगळ्यांचाच 100% वाटा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा तितकाच वाटा होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करत असताना संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं इतकं मोठं योगदान या संपूर्ण मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी लागलेलं आहे. जी 8 धरणं आहेत, ही 8 धरणं कोणाच्या कार्यकाळात झाली? फळबाग जी योजना आहे ज्यामुळे आज आमच्या भागामध्ये सधनता दिसते, ही कोणाच्या मुळे झाली? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना जी धोरणं राबवली गेली त्यामुळे आमच्या भागातला शेतकरी हा सुखी झालेला आहे. चाकणची MIDC असेल, रांजणगावची MIDC असेल, सणसवाडीचं असेल, या सगळ्या गोष्टी कधी आल्या? किंवा हडपसरमधलं मगरपट्टा सिटी असेल किंवा IT park असेल, या सगळ्या गोष्टी कोणामुळे आल्या हे जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या या विचारावर विश्वास ठेवून सर्वांनी त्यावेळी काम केलं होतं.
मी पुन्हा जबाबदारीनं सांगतोय, ज्या ठिकाणी मी 2019मध्ये होतो त्याच ठिकाणी मी 2000 आत्ता 23 संपतंय, मी 23ला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता आहे.
तुम्हाला काही ऑफर
पवार
नाही, दोन त्यांनी
होत्या?
साहेबांची चर्चा झाली
जे तुमच्या राजकारणाच्या
तुम्हाला येण्याच्या काही ऑफर वगैरे होत्या का?
बदलली भूमिका भेटले होते.
काय काही ऑफर होत्या तुम्हाला येण्याच्या या सगळ्या संदर्भात आणि या सगळ्या टीका
पवार साहेबांची चर्चा झाली का या
हे
केल्यानंतर?
विषयावर?
बघा, यातली एक महत्त्वाची गोष्ट, एक संकेत हा कायम पाळला जावा की खाजगीत जी चर्चा होते ही सार्वजनिक करायची नसते, हा एक संकेत आहे. त्यामुळे आपण ज्या गोष्टी म्हणतात, माझ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर जर मी खाजगीत काही चर्चा केली असेल तर त्यांनी जरी ती काही प्रमाणामध्ये सार्वजनिक केली असली तरी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने ती खाजगीतली चर्चा सार्वजनिक करणं योग्य ठरणार नाही, कारण शेवटी 4-4.5 वर्ष मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे.
म्हणजे ऑफर होती.
खाजगीत तुम्हाला ऑफर दिली होती त्यांनी ज्यावेळेस वेगळा निर्णय घेतला.
हे बघा, या मी तुम्हाला एकच वाक्य सांगितलं, खाजगीतली कोणतीही चर्चा सार्वजनिक करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्यामुळे तुमच्या या कुठल्याही प्रश्नांना काही मला उत्तर देण्याची आवश्यकता भासत नाही.
आता पवार साहेबांची चर्चा झाली, आता अजितदादांनी जे आव्हान तुम्हाला दिलंय किंवा जी टीका केली आहे किंवा शिरूर लोकसभेच्या संदर्भात,
हे बघा, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली ताकद आजमावण्याचा पुरेपूर अधिकार आहे, पण निर्णय ही मायबाप जनता घेणार आहे. त्यामुळे आदरणीय पवारसाहेबांनी हीच गोष्ट सांगितली की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे लोकशाही आहे तर लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणीतरी समोर उमेदवार असणारच, बिनविरोध तर होऊ शकत नाही. त्यामुळे समोर कोणीतरी उमेदवार असणार आणि आपण जी कामं केलीत, आपण जे काम केलंय हे घेऊन समोर जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
नाही, काल दादांनी जे राजीनाम्याच्या तुमच्याबद्दलचं सांगितलं, खरंच तुम्ही राजीनामा द्यायला गेलते का?
तुम्ही लढणार हे नक्की आहे का?
काय कारण होती राजीनामा देण्याची?
हे बघा, ते असं म्हणतात ना, बात निकली है तो दूर तक जाएगी, आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जाएगी, तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी 100% कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही. मी कालही हेच सांगितलं की जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातल्या फर्स्ट टर्मच्या खासदारांमध्ये जर जेव्हा तिसरा क्रमांक मिळाला, संसदेतली जेव्हा भाषणं झाली, जेव्हा शिवस्वराज्य यात्रा ही निघाली, जेव्हा विधानसभेचा प्रचार निघाला, त्यानंतरचं जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीचीच थाप दिलेली आहे. मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरणार नाही.
सर, पण वेळ पडल्यास ती बात दूर तक जाएगी, म्हणजे तुम्ही काय खुलासे करणार का वेळ गरज
हा, जाऊ शकते.
हे बघा, मला असं वाटतं की आत्ताचा राजकारणाचा एकूण जर पोत बघितला तर सर्वसामान्य सुशिक्षित मतदारांचाच राजकारणाच्या विषयी एक वेगळं मत तयार होतंय आणि त्यामुळे राजकारणात, समाजकारणात असणाऱ्या आम्हा सगळ्यांचं हे एक नैतिक कर्तव्य आहे की हा तरुणाईचा राजकारणावरचा विश्वास हा कायम राहिला पाहिजे.
पडल्यावर?
जी सुसंस्कृतता आहे राजकारणातली ही कायम जपली गेली पाहिजे, हे संकेत हे जपले गेले पाहिजेत आणि त्यामुळे या संदर्भात माझी वाटचाल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार याच पद्धतीची ही सुसंस्कृत राजकारणाची जी वाट आहे ही चालण्याचा असेल.
तुम्ही तीन तीन
अजित पवार असं म्हणतायत की आम्ही सांगेल तोच खासदार होणार. पक्ष फुटला, पक्षाच्या चिन्हाची लढाई थेट निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये गेली, लोकांच्या मनामध्ये राग आहे असं सांगितलं जातंय, तरी सुद्धा अजित पवार नागरिकांना किंवा मतदारसंघातल्या लोकांना गृहीत धरतायत असं वाटतं तुम्हाला, की अजितदादांचा आत्मविश्वास आहे?
मला वाटतं या तुमच्या प्रश्नात अनेक उत्तरं दडलेली आहेत आणि मला असं वाटतं की मायबाप जनता ठरवणार आहे, जनतेने पाहिलेलं आहे.
पण काय तुम्हाला काय वाटतं
म्हणजे कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने निर्णय घेण्याच्या आधी 5 लाख नागरिकांचं लसीकरण जे झालं ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात झालं. जसं मी म्हणालो, कोविडच्या काळामध्ये फॅबिफ्लूची 27% किंमत जी कमी झाली, ही कमी करण्यासाठीची जी आग्रहाची भूमिका होती ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या खासदाराची होती. आज पुणे नाशिक रेल्वेचा जो मुद्दा आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न हा जवळपास सुटत आलेला आहे. बैलगाडा शर्यत ही सुरू झालेली आहे. नॅशनल हायवेच्या माध्यमातून 30,000 कोटी रुपयांची कामं ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत आणि या संदर्भात स्वतः माननीय नितीन गडकरी साहेबांनी विधान केलेलं. मला वाटतं कामांच्या जोरावर आणि लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेच्या जोरावर ही गोष्ट समोर येणं गरजेचं आहे. आणि जेवढं मी मतदारसंघात फिरतो यामध्ये लोकांच्या मनात तरी नक्कीच आदरणीय पवार साहेबांविषयी, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंविषयी ही प्रचंड आस्था आहे. आणि त्याचबरोबर केवळ निधी या गोष्टीपेक्षा तत्व आणि मूल्य या गोष्टींना माझ्या मतदारसंघातले लोक हे फार महत्त्व देत आहेत.
पुढच्या काळामध्ये अजित पवारांसाठी?
पण दादा तुमच्या विरोधात गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये जास्तच आक्रमक झालेले आहेत, असं नेमकं कारण काय आहे?
याचं कारण मी कसं सांगू शकेन, कारण
तुम्ही आक्रोश यात्रा उद्यापासून सुरू करता आहात, हे कारण असावं का की इतका अजित पवारांचं प्रेम तुमच्याबद्दल गेल्या 2 दिवसांपासून व्यक्त होत आहे?
मला वाटतं ते जर प्रेम असेल तर मी आदरणीय दादांना हीच विनंती करतो की आपण केंद्र सरकारकडे आग्रही ठामपणे ही मागणी करावी की आमचा कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, तात्काळ निर्यात बंदी उठवा. दादांचा दरारा, दादांच्या आवाजाचा दरारा सगळ्यांना ठाऊक आहे, तर केंद्र सरकारलाही दादांनी तसाच दरारा दाखवावा आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो जो अडचणीत आलेला आहे ही निर्यात बंदी तातडीने उठवावी. दादांकडेच फायनान्स आहे तर दादांनी आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला तातडीने दिलासा द्यावा, हीच आमची मागणी आहे. बरं, या सगळ्या मागण्या करताना आम्ही कुठेही शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन जातो. हे जे मी 6 मुद्दे सांगितले सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुद्दे. आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला गेली 8-9 वर्ष बाजारभाव नाही आहेत. जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर 40% निर्यात शुल्क हे कांद्यावर लादण्यात आलं त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री, अर्धे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं होतं की 2 लाख टन कांदा हा केंद्र सरकार खरेदी करणार 2410 या भावाने. माझा आपणा सर्वांच्या माध्यमातून हे आवाहन आहे की 2410 रुपये दर मिळालेला मला शेतकरी दाखवा की या संदर्भात खरेदी झाली का. म्हणजे त्यावेळी कांद्याला 4 पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली होती, तेव्हा कांद्याचे भाव पाडले, ही घोषणा करून पाडले. आत्ता पुन्हा कांद्याला 4 पैसे मिळण्याची आशा जेव्हा निर्माण झाली, बरं ही गोष्ट 8-9 वर्षांनी घडते. 8-9 वर्षानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला जर 4 पैसे मिळतात तर तुम्ही तातडीने निर्यात बंदी घालता आणि जे 40-45 रुपयावर गेलेले भाव आहेत हे डायरेक्ट 15 रुपयावर पडतात. कांदा उत्पादक शेतकरी जगायचं कसं?
तुम्ही मुद्द्यांपेक्षा 10.
2400 सर किती म्हटलं? 2400 2400.
2410 रुपयाचा दर हा आपण बघू शकता. माननीय उपमुख्य, जेव्हा आम्ही आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं तेव्हा घाईघाईने जपानमधून त्यांनी ट्विट केलं होतं, त्यावेळी महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे जाऊन केंद्रात भेटले सुद्धा होते आणि हे निर्यात शुल्क मागे घेण्याविषयी सांगितलं होतं. निर्यात शुल्क तर मागे घेतलं गेलं नाही, फक्त 2 लाख टन कांदा खरेदी केला जाईल असं सांगितलं आणि भाव पाडून पुढच्या सगळ्या कांद्याचं नुकसान करण्यात आलं.
2024
तुम्ही सोबत गेला नाहीत म्हणून मुद्द्यांपेक्षा सोबत गेला नाहीत हा राग आहे असं तुम्हाला म्हणायचंय का मग या सगळ्यावरून? कारण मुद्द्यांवरती ते काही बोलत नाहीत, तुम्ही त्यांच्या सोबत गेलेले नाही हा राग दिसतोय. कारण ते म्हटले की मी तिकीट दिलं, मी आणि वळसे पाटलांनी मेहनत घेतली आणि म्हणजे त्यांनी तुम्हाला निवडून आणलं.
हे बघा, त्यावेळी जे झालं ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही, आत्ताची जी वस्तुस्थिती तीही नाकारता येत नाहीये. मला असं वाटतं की मला व्यक्तिगत तत्वांबरोबर राहणं हे जास्त योग्य आहे. मला ज्या पक्षानं तिकीट दिलं, मला ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं, त्या पक्षासोबतच आहे ना मी वेगळं काय केलं?
डॉक्टर साहेब, एक शिरूरचे आमदार जर सोडले अशोक पवार, तर इतर तुमच्या लोकसभा मतदारसंघांमधले जे आमदार आहेत तर ते अजित पवार गटामध्ये आहेत. तर तुम्ही मग ही सगळी गणित तुमच्या बाजूने कशी जुळवून आणली?
कसे झाले?
येणाऱ्या भविष्यकाळात हे तुम्हाला दिसेलच. प्रत्येक जे आमदार आहेत त्या आमदारांची सुद्धा जर तुम्ही ग्राउंडवरची परिस्थिती बघितली तर हे आमदार नेमके कोणकोणत्या कारणांमुळे या भूमिकेत आहेत ही सुद्धा एक चर्चा करण्यासारखा विषय आहे. पण पुन्हा सर्वसामान्य मायबाप जनता ठरवणार आहे आणि मायबाप जनता हे ठरवेल. आज मी खूप प्रामाणिकपणे सांगतो, मी कोणताही राजकारणाची मला पार्श्वभूमी नाही, माझा ना कुठला कारखाना आहे, ना माझी कुठली परदेशात कंपनी आहे, ना माझ्यावर कुठली चौकशी आहे. मग या गोष्टी असतील तर माझ्या महाराष्ट्रातल्या माता मावल्या, माझ्या मतदारसंघातल्या माता मावल्या लेकराला सांगतात ते बघ ते दूध पितात स्क्रीनवर, त्यामुळे तू दूध पिलं पाहिजे. ते सांगतात तो व्यायाम करतो, तू व्यायाम केला पाहिजे. जर एक आदर्श म्हणून या एका प्रतिमेकडे बघतो तर ती प्रतिमा जेव्हा आपण साकारतो तर ती प्रतिमा साकारत असताना यातली जी तत्व आहेत, यातली जी मूल्य आहेत, ही सगळी आपण जोपासलीच पाहिजे, ती जपली पाहिजे. ही नैतिक जबाबदारी येते आपल्यावर आणि मला वाटतं ही नैतिक जबाबदारी आणि या तत्वांशी लढाई घेऊन आपण पुढे चाललोय. म्हणजे काल मला वाटतं दादांनी एका चित्रपटाचा उल्लेख केला. या चित्रपटामध्ये एक प्रसंग होता की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या दरबारात उभे राहतात तेव्हा आम्ही हे रिसर्च करताना होतं की औरंगजेबाच्या मनात, दिल्लीपतीच्या मनात, म्हणजे आता लगेच तुम्ही त्याला काहीतरी वेगळे संदर्भ देऊ नका की ही तुलना औरंगजेबाशी केली नाही, दिल्लीपतीच्या मनात ज्याचं एक फार मोठं राज्य होतं, त्यांच्या मनात हे होतं की कदाचित दख्खनची सुभेदारी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या बाजूने वळवून घ्यावं.
दख्खनची सुभेदारी जर बघितली तर दख्खनचा सुभा हा स्वराज्यापेक्षा कैक पटीनं मोठा होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली दरबारासमोर मान झुकवण्यापेक्षा तत्वांच्या बाजूनं ठामपणे मान ताठ करून उभं राहणं पसंत केलं आणि म्हणून आज आपण 350 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. जर मी केवळ त्यांची प्रतिमा साकारत असेल तर एवढा बोध तरी ही प्रतिमा साकारताना नक्कीच घेतला पाहिजे. त्यामुळे चित्रपटाने व्यवसाय काय केला ते मला ठाऊक नाही, पण त्याहीपेक्षा चित्रपटाने जे शिकवलं ते आचरणात आणणं मी माझं कर्तव्य समजतो.
तुमचा 3 वर्षापूर्वीचा निर्णय जो होता तो बदलला तुम्ही, म्हणजे बाहेर पडायच्या संदर्भात किंवा राजीनाम्याच्या ज्या चर्चा होत्या त्याच्यानंतर आता राजकारण कंटिन्यू करायचा निर्णय काय?
असा मी जाहीर केला निर्णय.
नाही, त्यांनी सांगितलं की तुम्हाला बाहेर पडायचं आहे.
मग त्यांनी सांगितलं, आपण त्यांना विचारा.
नाही, खरं आहे का पण ते?
अहो, मी तेच म्हणालो ना तुम्हाला सुरुवातीला की खाजगीतल्या चर्चा जेव्हा बाहेर येतील तेव्हा मग ही चर्चा का घडली, त्याची पार्श्वभूमी काय होती, त्यानंतरचं काय होतं, हे सगळं समोर येतं ना. आणि त्या खाजगीतल्या चर्चा संकेत आहे की खाजगीतल्या चर्चा अशा बाहेर सांगायच्या नाहीत.
त्यांनी असं सांगितलं की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी होती किंवा वैयक्तिक पार्श्वभूमी होती. तुम्ही जे आता बोलताय त्याचं इंडिकेशन तुमच्या लोकल पॉलिटिक्सकडे जर असेल किंवा तिथल्या स्थानिक राजकारणाकडे, तर त्यांनी तसं सांगितलं नाही अजिबात. ते म्हटले की तुमच्या खाजगी कारणास्तव तुम्हाला बाहेर पडायचं होतं राजकारण.
हे बघा, कलाकार म्हणून काम करत असताना या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात की मी जसं सुरुवातीला म्हणालो, मी सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे. माझा जो काही ज्याला आपण उत्पन्नाचं साधन म्हणतो, मी आज अभिमानानं सांगतो की होय, माझं उत्पन्नाचं साधन मी चार चौघात उजळ माथ्याने सांगू शकतो. ही नैतिकता अजूनही मी राजकारणात, समाजकारणात जपलेली आहे आणि कलाकार म्हणून काम करत असताना ही नक्कीच दोन्हीकडे ही उडाताण होत असते. आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही विश्वासाने काही चर्चा जर करत असाल तर या चर्चा त्यात मला वाटतं तेवढ्याच विश्वासानं या आपल्यापाशी ठेवाव्या असा एक संकेत आहे.
ठीक आहे.
Okay.
Thank you.
Thank you.